कार्यक्रमाचे अध्यक्ष एस एम देशमुख सर.
आपल्या सर्वांना एक विनंती करायची की जरा जोशपूर्ण वातावरण या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे, कारण आपल्या राज्याचे मुख्य विश्वस्त माननीय श्री एस एम देशमुख सरांचं भाषण होणार आहे. तर माझ्या पाठीमागं आपण घोषणा द्यायची, सर्वांनी हात वर करून घोषणा द्यायची. मराठी पत्रकार परिषदेचा, मराठी पत्रकार परिषदेचा, एस एम देशमुख सर तुम आगे बढ़ो, एस एम देशमुख सर तुम आगे बढ़ो. धन्यवाद.
सरांच्या प्रत्येक भाषणाच्या अगोदर पाटणपासून गंगाखेड आणि माहूरपर्यंत पासून सेलूपर्यंत जी परंपरा आम्ही चालू ठेवली आपल्याला चार्ज करण्यासाठी, दोनच मिनिटं घेणार. अगा स्वधर्म हा अपुरा जरी काळ कठीण झाला तरी हाची अनुष्ठिला भला देखे. स्वराज्य तोरण स्वराज्य तोरण चढे गरजती तोफांचे चौघडे. मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे. स्वये शस्त्र देशात हाती धरावे, पिटावे तुला परिवामरावे. तुझ्या दर्शना तू चले सिद्ध होसी, तदा संकटी देव धावून येशी. जय जयकारे भरती घुमे सह्याद्रीचे कडे, सह्याद्रीचे कडे.
विजय जोशी सर, धन्यवाद.
तुम्ही जरा कृपया शांत बसा, मी जास्त वेळ बोलणार नाही. मला माहीत आहे की माझ्या सकट आपल्या सगळ्यांना भूक लागलेली आहे.
त्यामुळं एक दहा मिनिट माझ्यासाठी आपण गळ काढावी अशी मी आपल्याला विनंती करतोय. अनेकदा राजकीय कार्यक्रमामध्ये राजकीय नेत्यांची भाषणं ज्यावेळेस लांबतात त्यावेळेस आपण भुकेकडे दुर्लक्ष करून त्या वक्त्याकडे लक्ष देत असतो. आजही आपणच आपल्यासाठी एक दहा मिनिट जर दिले तर मला वाटतं निश्चितपणे आपल्याला आनंद होईल. मी आपल्या सगळ्यांचा आभार मानतो परत पहिल्यांदाच. सेलूतील सर्व पत्रकार आणि पत्रकारांना सहकार्य करणारी सगळी जी मंडळी आहे त्यांचं मी मनापासून आभार मानतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. बोराडे सर, एवढा देखणा कार्यक्रम, एवढं उत्कृष्ट नियोजन, एवढी माझी इच्छा होती, माझी इच्छा होती. म्हणजे आपल्यापैकी किती लोकांना माहित आहे मला माहित नाही, परंतु सेलू ही मराठवाड्याची सांस्कृतिक राजधानी आहे असं आम्हाला वाटतं, हे आम्ही मानतो. इथे सांस्कृतिक चळवळी चालतात, इथे शैक्षणिक चळवळी चालतात, सामाजिक उपक्रम इथे सातत्यानं राबवले जातात आणि मराठवाड्याला दिशा देण्याचं काम सेलूमधून झालेलं आहे आणि यापुढे देखील होत राहत आहे. निजामाच्या काळामध्ये मराठवाडा मुक्ती आंदोलनामध्ये सेलूचं जे योगदान आहे ते मराठवाड्याचा इतिहास ज्यांनी वाचलेला आहे त्यांना निश्चितपणे माहिती आहे. या मराठवाडा मुक्ती आंदोलनाच्या इतिहासाकडं मराठवाड्याच्या बाहेरच्या लोकांचं दुर्लक्ष झालं ही माझी तक्रार आहे. त्यांनी मराठवाड्याचा हा हा जो लढा आहे तो समजून घेतलेला नाही, परंतु या लढ्यामध्ये जे स्वातंत्र्य सैनिक निर्माण झाले, या लढ्याने जे स्वातंत्र्य सैनिक दिले, जे सामाजिक कार्यकर्ते महाराष्ट्राला दिले, त्याचं मूळ हे सेलू आहे असं मला निश्चितपणे आनंदाने सांगावं. या सेलूचं आणखी एक वैशिष्ट्य मला कुलकर्णी सर येथे आहेत, नूतन महाविद्यालयातून अनेक चांगले उत्कृष्ट शिक्षक आणि चांगले विद्यार्थी तयार झाले आणि आपल्या सगळ्यांचे आदरस्थान जे होते अनंत भालेराव. मला माहित होतं कुलकर्णी सर की अनंत भालेराव या सेलूच्या नूतन विद्यालयामध्ये प्राचार्य होते, पहिले प्राचार्य होते आणि त्यांच्या त्यांनी सुरुवातीचं कालखंड येथे घातला आणि नंतर त्यांनी मराठवाडा दैनिकामध्ये संपादक म्हणून भूमिका आणि सामाजिक स्वातंत्र्य सैनिक म्हणून मोठं काम या या मातृभूमी ह्या भूमीपासून केलेलं आहे. तर ही जी काही पार्श्वभूमी आहे त्यामुळं एक सेलूबद्दल एक लहानपणापासूनचं आकर्षण आहे. मला असं वाटतं की मराठवाड्यामध्ये सेलू आणि अंबाजोगाई ही दोन अशी गावं आहेत की ज्या गावाकडे आम्ही आदर्श म्हणून गाव पाहतो. इथं क्राईम रेट कमी असतो, इथं मारामाऱ्या कमी असतात आणि बीडचं नाव घेतल्यानंतर आपल्यासमोर आताच जे काही वातावरण निर्माण होतं त्याला अपवाद असणारं अंबाजोगाई हे शहर आहे.
अंबाजोगाईमध्ये असं काही होत नाही. जसं सेलूमध्ये चांगल्या घटनाच घडतात तसं अंबाजोगाईमध्ये देखील चांगल्या घटना घडत असतात. आणि ह्या सगळ्या एका पावन भूमीमध्ये, पवित्र भूमीमध्ये आज आपण येथे आहोत याचा निश्चितपणे आनंद आपल्या सगळ्यांना आहे. आणि ह्या सगळ्या भूमीचं आणखी एक वैशिष्ट्य आहे, स्वागतशील माणसं आहेत. आपलं आदरानं स्वागत करतात, प्रेमानं स्वागत करतात.
नंबर चालू है, बैक में डाल दो.
मी ज्यावेळेस मध्ये एक चक्कर मारली कार्यक्रमाच्या तयारीच्या संदर्भात, त्यावेळेस सगळ्या लोकांना मी भेटलो आणि त्यांनी जे आपुलकीनं सांगितलं की तुम्ही नुसते या, आम्ही तुमचं स्वागत कसं करतो ते पहा.
नहीं ना. दूसरा बटन चालू, क्या वन साइड बटन?
आणि आज आपल्याला त्याचा निश्चितपणे अनुभव आलेला आहे आणि त्याबद्दल मी परत एकदा आपल्या सगळ्यांचं मी बोराडे सर आणि सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आत्ता बसलेला असताना मला एक मेसेज आला एका मित्राचा माझ्या मोबाईलवर. त्यांनी सांगितलं, सर तुम्ही मंत्र्यांना कार्यक्रमाला कशासाठी बोलवता? तर म्हटलं त्यांचे काही शासकीय कार्यक्रम असतात, त्यांना काही सांगायचं असतं, तर ते येत नाही. कार्यक्रमाला येतो म्हणतात, आपण त्यांची सगळीकडे जाहिरात करतो आणि ऐन वेळात ते येत नाहीत कार्यक्रमाला. तर मी म्हटलं त्याच्याने आपलं काही नुकसान झालं नाही. आज देखील दोन मंत्री येतो म्हणले आणि आले नाही, तर आपलं काही नुकसान झालंय का? तर अजिबात नाही. परंतु त्यांचं मात्र नुकसान झालेलं आहे. बोराडे सर आठशे लोकांसमोर व्यक्त होण्याची, आठशे लोकांबद्दल लोकांसमोर त्यांना शासकीय योजनांची माहिती देण्याची, आठशे लोकांना जे समाजातले महत्वाचा घटक आहे अशा लोकांसमोर त्यांना व्यक्त होण्याची संधी ह्या दोन्ही मंत्र्यांनी घालवली असं माझं मत आहे. त्यामुळे आपला कार्यक्रम तर झालाच आहे, परंतु एक चांगल्या संवादाची संधी त्यांनी घालवली असा मी मेसेजला उत्तर दिलं त्यांनी. त्यामुळं ठीक आहे, कोण येतं कोण नाही हा काही फारसा महत्वाचा विषय नाही, परंतु महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून कणकवलीपासून ते इकडं गडचिरोलीपर्यंत आणि चंद्रपूरपासून धुळ्यापर्यंत, नांदेडपासून तिकडच्या रायगडपर्यंतच्या वेगवेगळ्या भागातली ही सगळी पत्रकार मंडळी आहे. आणि गेली दहा बारा वर्ष आम्ही हा उपक्रम करतो. जाणीवपूर्वक ग्रामीण भागामध्ये हे कार्यक्रम होतात. याचं कारण असं आहे की मी माफी मागून सांगतो, परंतु महाराष्ट्रामध्ये अनेकांनी विचारलं सेलू कुठे आहे सर, म्हणजे महा महाराष्ट्राच्या बाहेर लोकांना कदाचित माहीत नसेल, परंतु दोन सेलू ते मला देखील माहीत नव्हतं. आणखी एक विदर्भात सेलू तालुका आहे आणि हा एक सेलू तालुका आहे. तर अशा परिस्थितीमध्ये ह्या लोकांनी सेलूमध्ये यावं, इथलं सांस्कृतिक वैभव बघावं, इथल्या संस्कृ शैक्षणिक चळवळी अनुभवाव्यात, इथल्या शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घ्यावेत, इथल्या जीवनमान समजून घ्यावं, अशा पद्धतीची ही एक व्यवस्था आम्ही तयार केलेली आहे.
वो मैंने देखो सेलू, वो सेलू का स्टेशन मालूम है? हाँ, हैदराबाद जाते
आणि त्यामुळे जाणीवपूर्वक ग्रामीण भागामध्ये असे उपक्रम आम्ही घेत असतो. मागच्या वेळेस माहूरगडावर कार्यक्रम झाला. माहूरचे माझे मित्र आहेत, तुमचंही धन्यवाद देईल तुम्हाला सगळ्या दोस्तांनी आणि त्यांच्या सर्व टीमला की तुम्ही देखील अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने गेल्या वेळेस नियोजन केलं होतं. आमच्या अजून स्मरणात आहे तो सगळा तुमचा पाहुणचार आणि तुमचं स्वागत आणि सगळं. त्याच्या अगोदर देखील नगर जिल्ह्यामध्ये कर्जतमध्ये हा कार्यक्रम झाला होता, बीड जिल्ह्यामध्ये वडवणीमध्ये हा कार्यक्रम झाला. जाणीवपूर्वक ग्रामीण भागातल्या भागामध्ये हे आपण उपक्रम घेतो आणि ग्रामीण भागामध्ये ह्या सगळ्या कार्यक्रम आपण घेतो. थोडासा थोडा गौरवाचा, थोडा सत्काराचा कार्यक्रम असल्यामुळे थोडा लांबला, परंतु मी आणखी आपल्याला एक माहिती सांगू इच्छितो की महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये जे तालुका पत्रकार संघ आहे, म्हणजे तीनशे छप्पन तालुके महाराष्ट्रामध्ये आहेत, तर तीनशे छप्पन तालुक्यामधलं आपलं अस्तित्व आहे. म्हणजे तीनशे छप्पन तालुक्यामध्ये तालुका पत्रकार संघ कार्यरत आहे आणि अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने ही मंडळी काम करते. म्हणजे आम्ही आमच्या हक्कासाठी तर भांडतच असतो, म्हणजे त्याला त्याला काही हे नाही, आमचे पेन्शन असेल, कायदा असेल, आमचे काय काय विषय असतील त्याच्यासाठी आम्ही भांडत असतो, लढत असतो, लढत राहू. परंतु अनेक आमचे तालुका पत्रकार संघ हे सामाजिक बांधिलकी जपत, समाजाचं आपण काही देणे लागतं ह्या भूमिकेतून आणि समाजासाठी आपण काही केलं पाहिजे या जाणीवेतून हे सगळं काम करतात. मग कुठे रस्त्याचा प्रश्न असेल, कुठे पाण्याचा प्रश्न असेल, कुठे शेतमजुरांच्या व्यथा असतील, कुठे आणखी सामाजिक प्रश्न असतील, कुठे महिलांचे प्रश्न असतील, आमच्या बीड जिल्ह्यामध्ये भ्रूण हत्येचे विषय असतील, हे सगळे जे विषय आहेत ह्या सगळ्या विषयामध्ये ही तालुका पत्रकार संघ काम करतात. परंतु यापूर्वीची अशी व्यवस्था होती की त्यांचं काम हे त्यांच्या तालुक्यापुरतंच मर्यादित राहायचं. हे ज्यावेळेस आमच्या लक्षात आलं त्यावेळेस त्यांच्या पाठीवर राज्य पातळीवर शाबासकीची थाप मारली पाहिजे या भूमिकेतून आम्ही त्यांना सन्मानित करण्याचा कार्यक्रम ठेवला आणि सतत बारा वर्ष एका विभागातून एक तालुका अशा पद्धतीनं बारा वर्ष आम्ही हा उपक्रम येथे राबवतोय आणि महाराष्ट्रातला एक जिल्हा आम्ही दरवर्षी निवडतो की ज्या जिल्ह्याचं काम आदर्श आहे, जे पत्रकारितेबरोबरच म्हणजे चौथ्या स्तंभाच्या रक्षणाबरोबरच समाजाच्या बांधिलकीतून काम करतात असा एका जिल्हा संघाचं आपण कौतुक करतो. यावर्षी अकोला जिल्हा पत्रकार संघाला हा पुरस्कार मिळालेला आहे आणि वेगवेगळ्या विभागातले नऊ तालुके आपण निवडून त्यांना पुरस्कार दिलेला आहे. ही निवड देखील कुलकर्णी सर, ही निवड देखील आम्ही अत्यंत पारदर्शक पद्धतीने करतो. म्हणजे हे लक्ष्मण बागल माझे मित्र म्हणून त्यांना सत्कार देतो असं अजिबात होत नाही. त्याच्यासाठी एक समिती नेमली जाते, त्यांच्याकडून त्यांच्या कार्याचे अहवाल मागवले जातात आणि त्याच्या त्याच्यानंतर ती समिती ठरवते कुठल्या तालुक्याला पुरस्कार द्यायचा. त्यामुळे एक निकोप स्पर्धा ह्या सगळ्या पुरस्कार सोहळ्याच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये दिसून येते आणि ही सगळी मंडळी आज हा पुरस्कार सोहळा घेण्यासाठी आठशे हजारच्या संख्येने उपस्थित असते. दरवर्षीचं हे चित्र निश्चितपणे एक चळवळ पुढे नेण्यासाठी, पत्रकारांच्या हक्काची चळवळ पुढे नेण्यासाठी, पत्रकारांच्या कामाचं कौतुक करण्यासाठी हे उपक्रम निश्चितपणे उपयोगी ठरलेले आहेत असं मला वाटतं.
आज पत्रकारांच्या प्रश्नांबद्दल खरं म्हणजे आपण सगळे आहात तर तुम्हाला थोडक्यामध्ये मला माहिती सांगितलीच पाहिजे, आम्हाला माहीतच आहे, परंतु पत्रकारांचे काही प्रश्न आहेत हे लोक मान्यच करायला तयार नाही. म्हणजे विशालजींनी सांगितलं हे खरं आहे की तुमच्या पाठीशी बघा, मॅनेजमेंट तुमच्या पाठीशी नाही, तुम्ही ज्या वर्तमानपत्राचं काम करता ती मॅनेजमेंट तुमच्या पाठीशी नाही, तुम्ही ज्या समाजासाठी काम करत असता तो समाजही तुमच्याबरोबर नाही, आणि तुम्ही ज्या व्यवस्थेसाठी काम करता, ज्या प्रशासनासाठी काम करता ते प्रशासन देखील तुमच्यासाठी नाही. तुम्ही मगाशी उदाहरण सांगितलं की एका स्ट्रिंजरचा अपघाती मृत्यू झाला, कोण त्याच्या पाठीशी असतो? कोणी त्याच्या पाठीशी नाही. त्याला साधं काय झालं हे विचारायची देखील तयारी नाही. परंतु माझी समाजाकडून अपेक्षा आहे, माझी सरकारकडून अपेक्षा आहे, तुम्ही ज्यावेळेस पत्रकारांकडून शंभर अपेक्षा करता, म्हणजे आपण बघतो की रस्त्याने जात असताना जर लाईट नसेल तर आपण म्हणतो की पत्रकारांचे काय डोळे गेले का, पत्रकारांना दिसत नाही का इथं अंधार पडला, बातम्या का छापत नाही? कुठं पाण्याचा प्रश्न असेल तर पत्रकारांना विचारलं जातं, अरे काय तुम्हाला तहान लागत नाही का, तुम्ही ह्या बातम्या का देत नाही? मला असं वाटतं की समाजाच्या या सगळ्या अपेक्षा पत्रकारांकडून ज्या रास्त आहेत, परंतु आमच्या देखील काही अपेक्षा आहेत. लोहिया साहेब, आमच्या देखील समाजाकडून काही अपेक्षा आहेत. आम्ही ज्यावेळेस अडचणीत असतो, आमचे ज्यावेळेस प्रश्न निर्माण होतात, आमच्यावर ज्यावेळेस हल्ले होतात, आमचे ज्यावेळेस खून होतात, त्यावेळेस समाजातला एकही घटक आमच्या पाठीशी ठामपणे उभा राहताना दिसत नाही. ही वस्तुस्थिती आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या वारिशे नावाच्या पत्रकाराचा गाडी त्याच्या अंगावर घालून खून झाला एका वर्षापूर्वी. किती लोक, किती सामाजिक संघटना, किती राजकीय पक्ष त्याच्या मदतीसाठी आले. परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की पत्रकारांची ही जी संघटना आपण बांधलेली आहे किंवा ही जी संघटना शहाऐंशी वर्षाची संघटना, आपण ही जी संघटना चालवतो त्याच्या मागचा उद्देश हा आहे, केवळ तुम्ही एस एम देशमुखांचा सत्कार केला पाहिजे, विशाल परदेशींचा गौरव केला पाहिजे, एवढ्यापुरती ही संघटना नाही. आम्ही एक ब्रीद ठरवलेलं आहे की महाराष्ट्रातला एकही पत्रकार एकाकी नाही, ही जाणीव निर्माण करून देण्यासाठी ही सगळी संघटना आहे. आणि त्यासाठी गेले पाच वर्ष, गेली अनेक वर्ष आम्ही काम करतो आहोत. म्हणजे मगाशी मिलिंदनी सांगितलं त्रेसष्ट लाख नाही मिलिंद, गेल्या पाच वर्षामध्ये आपण गरजू पत्रकारांना जवळपास ऐंशी लाख रुपयाचं वाटप केलेलं आहे. आमच्याजवळ कुठलाही फंड नाही, फंड्स नाहीत आपल्याकडं, सरकार आपल्याकडं वेगळ्या नजरेनं बघतंय, समाजातून आम्ही घेत नाही. परंतु ज्यावेळेस आपला एखादा पत्रकार अडचणीत आला, त्यांनी रायगडचं उदाहरण सांगितलं मगाशी, रायगडमध्ये एक नवविवाहित कपल म्हणजे पत्रकार आणि त्याची बायको, नुकतंच लग्न झालं होतं, प्रेमविवाह झालेला होता दोघांचा. तो मुलगा पस्तीस वर्षाचा होता. एका पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी गेला, तिथं चक्कर आली, तिथली तिथंच तो पडला आणि जाग्यावरच त्याचं निधन झालं. मग आता इकडं प्रेमविवाह झालेला असल्यामुळं त्या मुलीच्या आईवडिलांनी देखील त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं होतं आणि मुलाच्या आईवडिलाकडे देखील ते, तर ती मुलगी एकाकी राहिली. ही ज्यावेळेस गोष्ट आमच्या मिलिंदला आणि त्यांच्या मनोज खांबे यांना सगळ्यांना कळली, त्यावेळेस त्या श्रीवर्धनमध्ये जाऊन आम्ही त्याला आधार दिला. त्या मुलीला पिठाची चक्की टाकून दिली आणि ती मुलगी ती पिठाच्या चक्कीवरून आज ते आपली उपजीविका करते. आणि लांब जायची गरज नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, परभणीची मंडळी आहे बऱ्यापैकी. मुंडे नावाचे एक पत्रकार पाथरीमध्ये होते, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यांच्या घरामध्ये गॅस सिलेंडरचा स्फोट झाला आणि गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्यानंतर दोघेही नवरा बायको जखमी झाले. त्याच्यात नंतर दोन तीन दिवसांनी त्या मुंडेंचं निधन झालं. ही बातमी मला ज्यावेळेस कळली त्यावेळेस मी दुपारी दीड वाजता फेसबुकवर एक पोस्ट टाकली की अशी अशी दुर्घटना घडलेली आहे. हा मुंडे नावाचा पत्रकार आता त्याचं कुटुंबीय आहे, जे तीन ले-, तीन लेकरं होते त्यांना आणि ते सगळे लोक उघडे पडलेले आहेत, आपण त्यांना मदत केली पाहिजे. मी दीडला मदत दीडला दीड वाजता मी पोस्ट टाकल्यानंतर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत त्या मुलाच्या खात्यामध्ये दीड लाख रुपये जमा झाले सर. आणि नंतर आम्ही वेगवेगळ्या मंत्र्यांकडं मंत्र्यांकडून भीक मागून त्याच्या कुटुंबियाला जवळपास दहा लाख रुपयाची मदत केली. अकोल्याची मंडळी इथं आहे, त्या त्या भगिनीचं माहेर हे अकोला होतं. ती ज्यावेळेस अकोल्यामध्ये गेली त्यावेळेस मी अकोल्याच्या मीर मीर साहेब इथं आमचे आहेत अकोल्याचे अध्यक्ष, त्यांना फोन करून सांगितले की तिला जी काही मदत लागेल ती तुम्ही केली पाहिजे सगळी. अशा पद्धतीची ही रचना आहे आणि अशा पद्धतीने आपण काम करतो. मग कुठल्या पत्रकारावर जर हल्ला झाला असेल तर पूर्णेचं उदाहरण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पूर्णेमध्ये एका पत्रकारावर हल्ला झाला, रात्री अडीच वाजता त्याच्या अंगावर ऍसिडचा मारा केला गेला आणि तो सगळा पत्रकार भाजला गेला. मला रात्री अडीच वाजता त्यांनी फोन केला आणि मग मी अडीच वाजता फोन केल्यानंतर मी देखील अडीच पाच मिनिटामध्ये गृहमंत्र्यांना फोन केला. पण त्यांनी सांगितलं, देशमुख आता अडीच वाजले, जरा सकाळी आपण बोलू, सकाळी आठ वाजेपर्यंत तुम्हाला काहीतरी रिझल्ट मिळेल. आणि तुम्हाला सांगतो आठ वाजता त्या आरोपीला अटक झाली. आणि नंतर आम्ही परभणीत आलो, परभणीमध्ये मोठा मोर्चा काढला आणि त्या कुटुंबाला देखील आर्थिक मदत मिळवण्यापासून सगळ्या पद्धतीचं काम आपण केलं. तर मला असं वाटतं की संघटनांमधून जर करायचं असेल तर अशा पद्धतीचं काम हे आपण करतो. कुठल्या पत्रकारावर हल्ला झाला असेल, कुठल्या पर-, पत्रकारांच्या आरोग्याचे प्रश्न असेल, बोराडे सर, पत्रकारांसाठी सरकारच्या काही योजना आहेत.
परंतु आरोग्याची योजना, एखाद्या पत्रकाराचं निधन झालं तरी त्याची आरोग्याची फाईल मंजूर होत नाही. आमच्याकडे पेन्शन लागू आहे पत्रकारांना. महाराष्ट्रामध्ये कुलकर्णी सर, महाराष्ट्रामध्ये साडेतीनशे पत्रकार असे आहेत की ते पेन्शन योजनेला पात्र आहेत, म्हणजे जे साठीच्या वरचे आहेत आणि ज्यांना ज्यांनी आयुष्यभर केवळ पत्रकारिता एका पत्रकारिताच केलेली, दुसरं काहीच केलेलं नाही, असे साडेतीनशे पत्रकार आहेत. परंतु केवळ एकशे एकोणीस पत्रकारांना सरकारनं पेन्शन दिलेलं आहे. अत्यंत किचकट निकष आहे. मी देखील आता पात्र आहे त्या पेन्शन योजनेला, परंतु मी जर अर्ज केला तर मला वाटत नाही माझा अर्ज मंजूर होईल. सरकारने असं ठरवलं तर मुळे साहेब तिथं त्यांना देखील मिळालेलं नाही पेन्शन योजना. म्हणजे हे त्या मुळे आता आपण सगळं कौतुक करतो त्यांचं, त्यांच्या कामाची आपण गौरव करतो, त्यांचा सत्कार करतो, पण सरकारच्या लेखी मुळे हे पत्रकारच नाही, तुम्हाला पेन्शन मिळणार नाही मुळे. त्यामुळं अशा पद्धतीची ही व्यवस्था आहे. सरकार आपल्यासाठी काहीतरी करतं हे सरकार दाखवत राहते आणि काही करताना दिसत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणखी एक मुद्दा आहे, पत्रकारांना कायदेशीर संरक्षण आहे. म्हणजे पत्रकार संरक्षण कायदा महाराष्ट्रात लागू झाला. म्हणजे अण्णा हजारेंनी जसं आंदोलन केलं त्यांच्या लोक बिल, लोकपाल बिल आणि वेगवेगळ्या कारणासाठी आम्ही बारा वर्ष लढलो, पत्रकारांना कायदेशीर संरक्षण मिळालं पाहिजे. सरकारनं कायदा केला, पण सरकार किती, सरकारी व्यवस्था किती फसवेगिरी करते याचं उदाहरण म्हणून आपण बघितलं पाहिजे त्या गोष्टीकडं. दोन हजार सतरामध्ये हा कायदा झाला आणि दोन हजार सतराला कायदा झाल्यानंतर आम्ही खुश झालो, सगळ्यांनी तुम्ही माझा सत्कार केला, आपण मुख्यमंत्र्यांचा सत्कार केला, एकमेकाचं कौतुक केलं, वा वा छान झालं, कायदा झाला. प्रत्यक्षात काय, प्रत्यक्षात ह्या कायद्याची अंमलबजावणी अजून होत नाही. मग मला मलाही माहीत नव्हतं. कायदा झाला, भारताच्या गॅजेटमध्ये तो कायदा प्रसिद्ध झाला, परंतु कायदा झाल्यानंतर त्याचं जे नोटिफिकेशन निघायला पाहिजे की अमुक अमुक तारखेपासून महाराष्ट्रामध्ये हा कायदा लागू झाला आहे, ते नोटिफिकेशन दोन हजार सतरा ते आज दोन हजार चोवीस एवढ्या काळामध्ये देखील सरकारला काढता आलं नाही आणि सरकारने जाणीवपूर्वक ते काढलं नाही असा माझा आरोप आहे. माझी महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की सरकारने हे नोटिफिकेशन तातडीने काढलं पाहिजे. मुख्यमंत्री आता आमचे मुंबईचे दीपक आणि ही सगळी मंडळी आहे, त्यांनी मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेस पदभार स्वीकारला त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस त्यांना भेटलात राजाभाऊ, त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं होतं की आठ दिवसाच्या आत तुमच्या कायद्याचा आणि पेन्शनचा प्रश्न मार्गी लावतो. आता दोन महिने होऊन गेलेले आहेत, दोन महिने होऊन गेलेले आहेत, दोन महिने झाले तरी अजून कायदाही झाला नाही, पेन्शनचा विषय आपला मार्गी लागला नाही. सरकार पत्रकारांच्या प्रश्नांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतंय ही वस्तुस्थिती आहे. पत्रकारांना काही कायदेशीर देण्याची सरकारची तयारी नाही हे सातत्याने आपल्याला दिसून येत आहे. आरोग्यविषयक योजना आहे, काय केलं आरोग्याचं? आरोग्यविषयक योजना सगळ्या ॲक्रेडिटेशन कार्डशी लिंकअप केलेलं आहे.
म्हणजे तुमच्याकडे अक्रेडिटेशन कार्ड असेल तरच तुम्हाला त्या सरकारी योजनेचा लाभ मिळेल, नाही तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. तर अशी किती लोक आहेत अक्रेडिटेशनवाले? म्हणजे मी त्या समितीमध्ये आहे, किरण नाईक आहेत, दीपक केतके समितीमध्ये आहेत, का कातकर समिती. परंतु नियम असे केलेले आहेत की ग्रामीण भागातल्या पत्रकारांना अधिस्वीकृती मिळणारच नाही. तुमच्यापैकी इथे उपस्थित असल्यापैकी किती जणांकडे अक्रेडिटेशन कार्ड आहे? मला वाटतं चार लोकांकडे पण नसेल. मग ही व्यवस्था सरकारने कोणासाठी केलेली आहे? म्हणजे तुम्ही एकीकडे अधिस्वीकृतीचे नियम कडक करणार, दुसरीकडं अधिस्वीकृती असल्याशिवाय तुम्हाला आरोग्यविषयक योजनाचा लाभ देणार नाही. तर हे कशासाठी सगळं चाललेलं? तर मला असं वाटतं की ह्या सगळ्यांच्या विरोधामध्ये आपल्याला परत एकदा रस्त्यावर उतरायची भूमिका घ्यावी लागेल. महाराष्ट्रातल्या ज्या काही पत्रकारांच्या संघटना आहेत त्यांना एकत्र घेऊन आपल्याला परत एकदा मुंबईमध्ये याच्यावर निर्णय घ्यावा लागणार आहे. त्याच्या संदर्भात काय भूमिका घ्यायची हे येत्या आठ पंधरा दिवसात आपण निश्चितपणे ठरवू आणि सगळ्या पत्रकारांना न्याय मिळेल, सगळ्या पत्रकारांना त्याचा लाभ मिळेल सरकारी योजनेचा, अशा पद्धतीची रचना आणि अशा पद्धतीची आंदोलनाची तयारी आपल्याला पुढच्या काळामध्ये करावं लागेल. मी आपल्या सगळ्यांनाही धन्यवाद देतो. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून आपल्या आपण इथे आलेले आहेत, ज्यांना पुरस्कार मिळाले ज्या तालुका पत्रकार संघांना, त्या तालुका पत्रकार संघाचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. तुम्ही अत्यंत उत्कृष्ट कार्य केलेलं आहे. तुमचं हे काम महाराष्ट्रानं दखल घ्यावं अशा पद्धतीचं आहे. अशाच पद्धतीचं काम पुढच्या काळामध्ये देखील आपल्याकडून व्हावं अशी मी आपल्याला अपेक्षा व्यक्त करतो, आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं मुळे सर असतील, कोराडे साहेब असतील, यांनी यांचा आपण इथे सन्मान केलेला आहे. मी त्यांचं देखील अभिनंदन करतो की मला दोघांचंही काम मी त्यांना इकडं नांदेडला असल्यापासून, औरंगाबादला असल्यापासून त्यांचं काम बघतोय. एक उत्कृष्ट पत्रकार म्हणून त्यांनी समाजाभिमुख पत्रकारिता केलेली आहे. सेलूतले प्रश्न त्यांनी सातत्यानं मांडण्याचा प्रश्न प्रयत्न केलेला आहे आणि सेलूतल्या विषयाला न्याय मिळवून देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. त्याबद्दल त्यांचे अभिनंदन अभि अभिनंदन मी करतो. परत एकदा सगळ्या संयोजन समितीचं मी व्यक्तिगत कोणाचे नाव घेत नाही, परंतु सुरेश नाईकवाडे तुमच्या नेतृत्वाखाली, इलियास भाई आणि लक्ष्मणच्या नेतृत्वाखाली आपण जी टीम परभणी जिल्ह्यामध्ये उभी केलेली आहे आणि एक चांगलं दिशा ह्या पत्रकारांच्या हक्काच्या चळवळीला देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याबद्दल मी आपलं अभिमान अभिनंदन करतो. आणि सर्वात शेवटी मी माझे मित्र परदेशी विशाल परदेशी यांना धन्यवाद देतो की खरं म्हणजे आपल्याला अँकरचं लाईफ माहीत नाही, म्हणजे आपण नुसतं बसल्या बसल्या चुका काढत असतो, परंतु त्या चुका काढणं जेवढं सोपं आहे तेवढं तिथं काम करणं सोपं नाही, हे आपण त्यांच्या अनुभव कथनातून आपल्याला ऐकायला मिळालं. त्यांना आम्ही फोन केला आणि खरं म्हणजे जे सेलिब्रिटीज असतात ते आडेवेडे घेतात की मी बघतो, माझी डायरी चेक करतो, उद्या सांगतो, असं करतो, तसं करतो, परंतु विशालनी सॉरी विशाल म्हणतो तर त्यांनी कुठलाही आडेवेडा न घेता सर मी येतो असं सांगितलं आणि ते वेळेत आले, त्याबद्दल मी आपल्याला देखील मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि गावातली जी काही मंडळी आहे शहरातली त्यांनाही मी मनपूर्वक धन्यवाद देतो. बोराडे साहेबांनी तर स्वागताध्यक्ष म्हणून आपलं पाहुणचार आपल्याला आपलं स्वागत केलेलं आहे, अत्यंत देखणं कौतुक आपल्या सगळ्यांचं केलेलं आहे. अशोक नाना काकडे असतील, जयप्रकाशजी बिहानी असतील, कुलकर्णी सरांची माझी आज ओळख झाली, मला निश्चितपणे आनंद झाला की त्यांच्यासारख्या एका महर्षी व्यक्तिमत्वाचं माझं दर्शन झालं. विडी मुळे असतील, या सर्वांचं मी मनापासून आणि आढळ आढळकर साहेब.